आणि वायगाव येथील हे प्रसिद्ध गणेश मंदिर आहे. महाभारताची साक्ष देणारं असं हे मंदिर आहे. पांडवाच्या काळापासून या मंदिर इथे स्थापन झालेली आहे. आपण बघू शकता की हे मंदिर प्राचीन काळी मंदिर आहे आणि पांडवाच्या पदस्पर्शाने पावन झालेलं तीर्थक्षेत्र म्हणून या मंदिराची आख्यायिका आहे. भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र वायगाव हे गाव धार्मिक व ऐतिहासिक अशा दुहेरी महत्त्वाचे ओळखले जाते. येथे असलेले उजव्या सोंडचे अद्भुत गणेश मूर्ती आजही लाखो गणेश भक्तांचे श्रद्धास्थान आहे. महाभारतातील विराट पर्वात पांडव अज्ञातवासात असताना चिखलदरा परिसरात आले होते. परतीच्या वेळी त्यांनी वायगाव येथील या गणेश मूर्तीचे दर्शन घेतले व आज तत्वासी अखेर केली, अशी आख्यायिका सांगितली जाते. या घटनेमुळे या मूर्तीला पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. 6 शतकापूर्वी वायगाव परिसरात झालेल्या खोदकामात ही मूर्ती सापडली. मुघल आक्रमणाच्या काळात मूर्ती भंजकांच्या भीतीमुळे ही मूर्ती भूमिगत ठेवण्यात आली होती. अचलपूर, दारापूर, खोलापूर आदी ठिकाणी मुघलांचे ठाणे असल्याने वायगावातील मूर्ती दीर्घकाळ लपवून ठेवण्यात आली होती. अखेर इंगोले कुटुंबाच्या घराजवळ ही मूर्ती सापडली आणि वाडारूपी मंदिरात तिची प्रतिष्ठापना करण्यात आली. कालांतराने गणेश भक्तांनी वाढती गर्दी लक्षात घेऊन इंगोले कुटुंबांनी ही मूर्ती सार्वजनिक करत ट्रस्टला सोपत केली आणि त्या कुटुंबातील लोकांनी इथे मंदिर उभारले. जसं आपण बघू शकता की दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी इथं मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात. लोकांचे श्रद्धास्थान म्हणून हे मंदिर ओळखले जाते. प्रत्येक वर्षी म्हणजे लाखोच्या संख्येने गर्दी इथे लोक येत आहे, इथं आपल्या दर्शनासाठी येतात, बाप्पाच्या दर्शनासाठी येतात. यावर्षी पण भरपूर लोक इकडे आलेले आहेत आणि महाप्रसाद सुद्धा इथे आयोजन करण्यात येत असते दरवर्षी.
कालीन अशी आख्यायिका आहे की पांडवांनी वनवास याच मंदिराच्या या मूर्तीच्या दर्शनापासून सोडवला अशी आख्यायिका आहे. आणि 600 वर्षाआधी ही स्वयंभू मूर्ती असून ही इंगोले कुटुंबियाच्या वाड्यारूपी मंदिरामध्ये हिला स्थापन केलं. कारण तेव्हा जो काळ होता तेव्हा मुघलाईचा काळ होता, तेव्हा मंदिरांचे कळस वगैरे उद्ध्वस्त केल्या जात होते. त्यामुळे हिला वाडारूपी मंदिरात म्हणजे हा इंगोले कुटुंबियाचा वाडा रूपी मंदिरात या मूर्तीला स्थापन करून ही भाविक भक्तांच्या नवसाला पावणारी ही मूर्ती असून या सिद्धिविनायकाच्या दर्शनाने सर्वांच्या जीवनामध्ये मंगलमय असं आयुष्य लाभतं. यामुळे या मंदिरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांची गर्दी लक्षात घेता श्री सिद्धिविनायक गणपती संस्थानचे सन्माननीय अध्यक्ष विलास तुकारामजी इंगोले यांनी या वाडारूपी मंदिराचं श्री सिद्धिविनायक गणपती ट्रस्टमध्ये रूपांतर करून येणाऱ्या भाविक भक्तांच्या देणगीतून भाविक भक्तांकरिता सोयीसुविधा करण्याचा संकल्प या मंदिराने राबविलेला आहे. आणि अजूनही भविष्यामध्ये या मंदिराच्या वतीने भाविक भक्तांच्या सोयीकरिता आम्ही सर्वांच्या सोयी सुविधा व्हाव्या याकरिता या मंदिराच्या वतीने संस्थांच्या वतीने आम्ही भाविक भक्तांसाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा या ठिकाणी निर्माण करू. मंदिराचा इतिहास असा आहे की ही मूर्ती स्वयंभू म्हणून आहे. ही कुठल्याही आमच्या खोदकामामध्ये ही सापडलेली मूर्ती असून हिची प्रतिष्ठापना आमच्या इंगोले कुटुंबातील पूर्वजांनी या वाळारूपी मंदिरात केली. हे पूर्वी श्रमीचं मंदिर नसून हा वाडा होता इंगोले कुटुंबियांचा. आणि भाविक भक्तांची ओघ लक्षात घेता आम्ही इंगोले कुटुंबियांनी या वाडारूपी मंदिराचं श्री सिद्धिविनायक गणपती संस्थानमध्ये रूपांतर करून भाविक भक्तांकरिता हे मंदिर खुले केलेलं आहे. आणि मुंबईनंतर श्री सिद्धिविनायक प्रभादेवी मंदिरानंतर श्री सिद्धिविनायक मंदिर उज्ज्वल सोंडीची मूर्ती रिद्धिसिद्धी असलेली ही महाराष्ट्रातील सिद्धिविनायक गणपती संस्थान त्या प्रभादेवीनंतर ही दुसरी मूर्ती आहे. आणि त्यामुळं या मूर्तीचं अनन्य साधारण महत्त्व या समाजाला आहे, भाविक भक्तांना आहे.
विक्रम ढोके, NavaRashtra news, Amravati.
Sanjay उमक, राहणार बडनेरा इथून आलेली आहे. मी वायगाव या सिद्धिविनायकाच्या मंदिरात आलेली आहे. हे पुरातन मंदिर आहे. या मंदिराची खूप मान्यता आहे. मी दरवर्षी या मंदिरात दर्शनाला येत असते.
नमस्कार, मैं अनुपमा सारडा Amravati से आई हूँ. वायगांव गणपति को हम बहुत मानते हैं, बहुत पुरातन मंदिर है और हमारी बहुत आस्था है गणपति जी पे. तो हम हर वर्ष ये 9 दिन में दर्शन के लिए आते हैं. हमारा सारा कॉलोनी मंडल हम यहाँ दर्शन के लिए आते हैं, पूजा करते हैं और हमें यहाँ बहुत अच्छा लगता है. धन्यवाद.
नमस्कार, मी पूजा राठी, Amravati, पन्नालालनगर Amravati वरून आलेले आहे. आम्ही पूर्ण कॉलनीसोबत आले आहे आणि नवसाला पावणारा हा गणपती आहे. दरवर्षी भक्तिभावाने लोक हजारो संख्येने इथे येतात आणि भक्तिभावाने पूजा करतात.
गणपती.
मंगलमूर्ती 1 2 3 4 Ganpati Bappa Twinkle twinkle little star.
Shruti Sarda है, मैं Amravati से हूँ. हम हर साल यहाँ आते हैं हमारी कॉलोनी के साथ और हमारे कॉलोनी के लोग यहाँ पैदल भी आते हैं. मेरा नाम है स्वरा सारडा, मैं Amravati से आई हूँ गणपति बाप्पा के लिए दर्शन के लिए. 1 2 3 4 गणपति का जय जयकार. अच्छा.